मराठी भाषा संवर्धन समिती, पुणे महानगरपालिका आणि संवाद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलन आयोजित होणार आहे. यशदाचे शेखर गायकवाड अध्यक्ष, पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले स्वागताध्यक्ष आणि सुनील महाजन निमंत्रक आहेत. संमेलनात शासकीय अधिकारी परिसंवाद, कविसंमेलन, पुस्तक प्रकाशन, चित्रप्रदर्शन आणि कथाकथन करणार आहेत. संमेलन सर्वांसाठी खुले असून अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थी सहभागी होऊ शकतात.
पुण्यामध्ये मराठी साहित्य संमेलन संमेलन हे पुणे महानगरपालिकेच्या वतीने जे काही अधिकारी आहेत किंवा ते कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हे संमेलन येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत शेखर गायकवाड आहेत. नेमकं ते काय सांगतात या संदर् संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर राज्यामध्ये पहिल्यांदाच पहिलं राज्य स्तरीय शासकीय अधिकाऱ्यांचं साहित्य संमेलन येत्या वीस, एकवीस, बावीस डिसेंबर रोजी बालगंधर्व रंगमंदिर येथे होत आहे. मराठी भाषेला अधिक चांगले चांगला काळ बघता यावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि विशेषतः सरकारी अधिकाऱ्यांनी गेल्या शतकामध्ये आणि त्याच्या अगोदरच्या शतकामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर साहित्य निर्मिती केली आहे. आत्तापर्यंत मराठी साहित्य संमेलनाचे दोन अध्यक्ष भारत सासणे आणि लक्ष्मीकांतजी देशमुख हे दोघंही सरकारी अधिकारी होते. त्याचप्रमाणे मराठीमधले फार उत्तुंग साहित्यिक हे पण शा सरकारी कर्मचारी होते. तर या ही भावना लोकांच्यामध्ये, विशेषतः सरकारी अधिकाऱ्यांच्यामध्ये स्पष्ट करण्यासाठी की तुम्ही लिहितं झालं पाहिजे, त्यामुळेच मराठीला चांगले दिवस येतील. त्याचबरोबर मराठीचा अभ्यास करून जे स्पर्धा परीक्षेमध्ये लाखो विद्यार्थी पुण्यामध्ये अभ्यास करतात त्यांना पण स्फूर्तिदायी व्हावं आणि येत्या काळामध्ये मराठी भाषेचा चांगला विकास होण्यासाठी सगळ्यांनी एक एकत्रितरित्या प्रयत्न करावेत असे दोन तीन उद्देश समोर ठेवून हे संमेलन होत आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, अधिकाऱ्यांना नम्र विनंती करणार आहे की सर्वांसाठी हे संमेलन खुलं आहे, आपलं सतत स्वागत आहे. आणि मराठी साहित्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत कसा सहभाग नोंदवला याबद्दल वेगवेगळ्या चर्चासत्राच्याद्वारे त्यांना यामध्ये चर्चा करता येईल. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
तर पाहतोय आपण की या हे संमेलनाच्या निमित्तानं जे काही सरकारी कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांना नक्कीच नवीन एक पर्वणी असणार आहे आणि त्यांच्या मनातील जे काही साहित्य आहे किंवा लिखाण आहे किंवा कवीच्या माध्यमातून त्यांना देणं ते उचित ठरणार आहे किंवा या माध्यमातून एक नवी पर्वणी इतर सर्व जे काही शासकीय कर्मचारी असतील त्यांना असणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.